मंजूर झालेल्या आहेत.
चल तुम्ही सर
पहिल्या 10 गाड्या ज्या आल्या त्या डिझेलच्या गाड्या आल्या होत्या, त्यांची किंमत होती 75 लाख रुपये एका गाडीची,
हो काका.
काकांतेच ना.
म्हणजे जवळजवळ 7.5 कोटीच्या त्या गाड्या आल्या होत्या. नंतर इलेक्ट्रॉनिक ज्या मोठ्या गाड्या आल्या त्याची एक गाडीची किंमत 2.5 कोटी रुपये होती आणि पुन्हा या इलेक्ट्रॉनिक गाड्या आल्या यांची किंमत 1 कोटी 75 लाख. जवळपास 24 ते 25 कोटीच्या बसेस या गेल्या 1.5-2 महिन्यात आपल्या डेपोला उपलब्ध झालेल्या आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने एसटी महामंडळाने ह्या आपल्याला Chopda आगाराला दिलेल्या आहेत. ह्या Chopda आगाराला दिल्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे पक्षप्रमुख, आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा, एसटी डेपोचे आमचे जे मंत्री महोदय आहेत प्रतापजी सरनाईक साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, त्याचप्रमाणे रक्षाताई खडसे, आमदार लता सोनवणे यांचा आम्ही विशेष आभार मानतो. सातत्याने मागच्या 5 वर्षापासून आमचा प्रयत्न होता. आपल्या डेपोमध्ये गाड्या ज्या होत्या त्या 75 गाड्याच्या जवळपास होत्या, त्यातल्या 20 गाड्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आणि खराब झालेली होती. या 20 गाड्या आपल्याकडे नवीन आल्यात आणि 20 गाड्या ज्या अतिशय खराब होत्या त्या स्क्रॅपला काढण्यात आलेल्या आहेत. जळगाव जिल्ह्यात Chopda या संदर्भात जर झाला, एसटी स्टँडच्या संदर्भात बोलायचं झालं, अतिशय वर्दळीचं हे ठिकाण. मध्य प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये जाणाऱ्या लोकांना Chopda हे एसटी स्टँड अतिशय सोयीचं आणि चांगलं वाटतं, आपलंसं वाटतं. महाराष्ट्रामध्ये Chopda हे एक नंबरला एसटी स्टँड स्वच्छतेच्या बाबतीत, चांगल्या कामाच्या बाबतीत आलेलं होतं. त्याच्या संदर्भात बोलायचं तर त्यांचे कर्मचारी जे आहेत सर्व एसटी महामंडळाचे, ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, स्टाफ असेल, महेंद्र पाटील विशेष करून, श्यामभाऊ, हे सारे जणांनी प्रयत्न केले. आम्ही त्यांना मदत करत आलो आणि महाराष्ट्रामध्ये एसटी स्टँडमध्ये आपला पहिला नंबर आला होता. त्याचप्रमाणे आता आपल्याकडे ह्या 20 गाड्या उपलब्ध झाल्या. या 20 गाड्याच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळेच्या मुलांना, मुलींना वेळेवरती शाळेत सोडता येईल आणि वेळेवरती त्यांना घरी नेता येईल. आणि आपल्या Chopda तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील जनता याचा जास्तीत जास्त फायदा आणि लाभ घेता येईल. इलेक्ट्रॉनिक बसेस ज्यापासून आल्या आहेत त्या गाड्यांमध्ये बसणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. लोक सांगतात की गाडी अतिशय सुंदर आहे, एकही दणका लागत नाही आणि आपण केव्हा आपल्या ठिकाणावर पोहोचलो हे सुद्धा लक्षात येत नाही. गाडीमध्ये अतिशय आरामदायक, जसं विमानात प्रवास करतो तसा प्रवास त्या गाडीमध्ये चालू आहे असं लोकांचं मला जे होतं आउटपुट जे म्हणतो आपण ते आउटपुट आलेलं आहे. आता ह्या 5 गाड्या आल्या त्यांचंही सुद्धा तसंच आहे, यांचं फक्त सीट कमी आहेत. या छोट्या गाड्या जरी असल्या तर 35 सीटांच्या गाड्या ह्या आहेत, त्या 55 सीटाच्या होत्या, 35 सीटच्या आहेत. 35 सीट याच्यासाठी कमी केले की काही ठिकाणी संख्या कमी असते जाणाऱ्यांची आणि लक्झरियस प्रवास, लोक पैसे द्यायला तयार आहेत पण त्यांना चांगला प्रवास हवा आहे, आरामदायक प्रवास हवा आहे आणि वेळेवरती पोहोचायला हवं.
म्हणून प्रत्येकाचा प्रयत्न असतो, वेळेचं महत्त्व असल्यामुळे आपण चोपडा एसटी स्टँडला जेवढ्या जास्त बसेस देण्याचा आपला सातत्याने प्रयत्न राहिलेला आहे. आमदार लता सोनवणेच्या माध्यमातून आपण पत्रव्यवहार केला होता. मी आमदार झाल्यापासून सातत्याने पाठपुरावा केला आणि आपल्या चोपड्याला 20 गाड्या भेटल्या याबद्दल खरं तर सर्व आपल्या चोपडेकरांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण त्यांनी मला निवडणुकीमध्ये विजय करून दिला. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबलं आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून जो विश्वास दाखवला, आमचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की 80% भागाचं शेवटचं गाव त्या गावापर्यंत व्यवस्थित पोहोचवण्याचा विश्वास लोकांमध्ये कोणावर असेल तर एसटी स्टँडवरती आणि एसटीच्या कर्मचाऱ्यांवरती, बसवरती की आमच्या घरापर्यंत सुखरूप आम्हाला पोहोचवेल तर कोणते, तर महाराष्ट्र शासनाची बस. आणि विशेष करून चोपड्याच्या बसबद्दलही सर्व कर्मचाऱ्यांबद्दल मनामध्ये सर्वांचे एक वेगळं प्रेम आस्था आहे की आमच्या घरातल्या व्यक्ती आणि आमच्याला घरापर्यंत शांततेत पोहोचवतील. या पद्धतीने चोपडा तालुक्यामध्ये आपण सर्व गावांना बसेस पोहोचवल्या जाण्याचं आणि सर्व शेड्यूल करण्याचं महेंद्र पाटील यांनी त्यांना स्टॉपला सांगितलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचे मंत्री महोदय आदरणीय प्रतापजी सरनाईक यांचं मी मनापासून पुन्हा आभार मानतो. पुढे येणार बाबा का तुला जबरदस्ती आणते, पुढे आलं पाहिजे.